मुंग्याला बाजूला का करता बा दोन चार जणी. द्वारकेत आली रुक्मिणी माता, महादेवाच्या पूजेहून यायला लागली आणि तिने त्या प्रद्युम्नाला पाहिलं आणि विचार करायला लागली. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा व्हायला लागल्या, स्तनातून वात्सल्याने दुधाची धार व्हायला लागली आणि म्हणते, माझा जर मुलगा असता तर असाच दिसला असता, कोण आहे? इतक्यात वसुदेव देवकी महालातून आले, भगवान कृष्णही त्यांना वंदन करून बाहेर आले आणि तिथं आणि मग त्या नारदाने शंबरासुराच्या हरण करण्यापासून प्रद्युम्नाचं संगोपन कसं झालं, प्रद्युम्नाने कसा प्रकारचा पराक्रम करून शंबरासुराचा वध केला, सगळी इत्थंभूत कथा सांगितली. आणि त्या रुक्मिणीला सांगितलं, हाच तुझा तो बालक आहे ज्याकरता तू रात्रंदिवस व्याकुळ असते. आता विचार करा, त्या रुक्मिणीला किती आनंद झाला असेल. बरं, नुसता पुत्रच आला नाही, सुनबाई घेऊन आला. मग सासूबाईचा किती आनंद असेल. गगनात आनंद मावेना सासूबाईचा, मेरी सून कुठं ठेवून कुठं राहील. गोपाल कृष्ण. हा प्रद्युम्न मूर्तिमंत कामदेव होता आणि याला पाहिल्यावर सगळ्या स्त्रिया व्यथित होत होत्या, लज्जित व्हायच्या. तो दिसायला अगदी भगवान कृष्णाप्रमाणेच होता, same to same copy paste. Shukacharya म्हणतात, भगवान कृष्णावर खोटा आळ आला आणि अपराधाचं परिमार्जन करण्याकरता सत्राजितानं आपली कन्या भगवान कृष्णाला दिली. तेव्हा राजाने म्हटलं, भगवंताने काय अपराध केला की ज्याच्यामुळे देवावर खोटा आळ आला? आता देवावर खोटा आळ का आला हो? बोला. चोरीचा आळ देवावर कशामुळे आला हा आळ? भगवंताने भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा चंद्र पाहिला. बरं, देवानं हा चंद्र पाहिला तर देवाचं काही बिघडत नसतं बरं का. आपण जर पाहिला तर आपल्याला जेलची हवा खावं लागल. तो भगवंत आहे, त्यानं त्या चंद्राला, त्या गणपती बाप्पाला मान दिला आणि भगवंतावर आळ आला तर भगवंताला जांबवती भेटली, सत्यभामा भेटली, स्यमंतक मणी भेटला आणि आपण पाहू नका, आपल्याला जेलची हवा भेटेल.
एकदा गणपती बाप्पा खेळत होते आनंदात आणि त्यांचं वाहन काय आहे, त्यांचं वाहन त्या उंदरासोबत खेळत होते आणि एकदा त्या उंदरावर चढले. आता एवढा मोठा गणपती बाप्पाचा डोलारा आणि तो छोटासा उंदीर, गणपती बाप्पा पडले. आता विचार करा, एखादी होंडा आपल्या हिरो सोबत गेली रस्त्यानं कुठं हिरो होंडावर बसून आणि ती गाडी पडली चौकात आणि पडली होंडा मागे, मग काय कराल ती? ती कुठं लागलं पाहणार नाही, आधी हे पाहिलं आपल्याला कोण कोण पाहिलं. आपल्या हिरोला चालवतात असलं तर बसत जा गाडीवर. तरी आता कृपा आहे मोदीचे, रस्ते चांगले झाले. बाप्पा खाली पडले आणि त्या चंद्राने पाहिलं आणि हसायला लागला. आता बाप्पा पडलेच नाही, बाप्पा सहज खेळत होते, मौज करत होते आनंदाने लीला. तो चंद्र हसायला लागला, उपहास करायला लागला. तेव्हा गणपती बाप्पाने त्याला श्राप दिला, आज तुझं जो कोणी तोंड पाहिल त्याच्यावर कलंक येईल, चोरीचा आळ येईल. आता हा श्राप काही देवाला लागत नसतो, पण देवाने त्या गणपती बाप्पाला मान दिला. जीवनात माणसाने सगळ्याचा मान सन्मान करावा. अमानी मानतो मान्यो लोकस्वामी त्रिलोक. जो सगळ्याला मान देतो ना त्याला आपोआप मान प्राप्त होतो, त्याला मान मिळवायची गरज नाही. भगवंताने तो चंद्र पाहिला होता, त्याच्यामुळे देवावर आळ आला. शुकाचार्य म्हणतात, या द्वारकेत एक यादव राहतो, त्याचं नाव आहे सत्राजित. आणि हा सत्राजित सूर्यनारायणाचा परम भक्त होता. रोज सूर्याची आराधना करायला पाहिजे. ज्याला उत्तम आरोग्य पाहिजे त्यांना सूर्यनारायणाची उपासना करा. आरोग्यम भास्करात मिच्छेत. रोज सूर्याची पूजा करणाऱ्याच्या डोळ्याची नजर 100 वर्षे कमी होत नाही. आणि सूर्याची पूजेला काही लागत नाही, फक्त सकाळी उठून एक नमस्कार करा. नमस्कार प्रियो भानू. पण केव्हा करा नमस्कार? सूर्योदयाला, सूर्य उदित होताना पाहिजे. 10 वाजता उठले ना 11 वाजता नमस्कार करायला लागले, चालत नाही. सूर्याचा परम भक्त होता आणि त्याची सख्य भावाने उपासना करायला लागला. सूर्यनारायण प्रसन्न झाले. आणि हा जो सूर्य आहे ना, या पृथ्वी तलावरचा प्रत्यक्ष देव आहे बरं का. सूर्य आत्मा जगतास्तुतश्च.
गीता प्रेसचे संपादक हनुमानदास पोद्दार, भाईजी म्हणायचे त्यांना. का अधिकार या महात्म्याचा? या कलियुगात त्यांना नारदाचं दर्शन झालं आणि नारदाने अनुग्रह दिला. आणि हनुमानभाई पोद्दार असे सहज जन्माला आले नाही. त्याच्या आईला काही संतती नव्हती. मग एक दिवस तिने त्रागा करून एका महात्म्याला म्हटलं, तुमचे काय उपयोग आहे समाजाला? त्या महात्म्याने सांगितलं, एक काम कर, तू ओल्या पडदीना मारुती रायाला 1.25 लाख प्रदक्षिणा कर, होईल तुला संतती. महात्म्याच्या सांगण्याहून ओल्या पडदीना तिनं मारुती रायाच्या 1.25 लाख प्रदक्षिणा केल्या आणि त्या मारुतीच्या हनुमंताच्या कृपेने जो पुत्र झाला त्याचं नाव आहे हनुमान प्रसाद भाईश्री. एकदा या भाईश्रींना काही लोकांनी म्हटलं की तुम्ही देवाचं दर्शन केलं का? ते म्हणायला लागले, हो मी रोज करतो दर्शन. प्रत्यक्ष? हो म्हणे प्रत्यक्ष. मग म्हणे आम्हाला करवा. सांगितलं ठीक आहे, उद्या सकाळी सूर्योदयाला या, जे जे येतील त्यांना दर्शन करवतो. आता सगळ्यांना इतकी उत्सुकता लागली. तिथे एक बगीचा आहे, गीता प्रेस गोरखपूर जिथं आहे ना तिथं गीता वाटिका आहे. प्रेस वेगळी आणि वाटिका वेगळी आहे. त्या वाटिकेच्या ठिकाणी सकाळी पुष्कळ 100-150 लोक जमा झाले. आता सगळ्यांना कुतूहल, भाईजी आज दर्शन करवणार, आणि सगळ्यांना अधिकारही माहीत होता. सूर्योदय झाल्यावर भाईजीने साष्टांग नमस्कार केला, सांगितलं घ्या प्रत्यक्ष दर्शन. आणि आहेच सूर्याची सख्य भक्ती करायचा हा सत्राजित दीर्घकाळ आराधना केली आणि परमात्मा सूर्यनारायण त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याला एक स्यमंतक नावाचा मणी दिला. हा मणी असा होता, हा मणी जिथं असेल तिथं कुठलीही रोगराई येत नव्हती, दुर्भिक्ष येत नव्हतं, अतिवृष्टी नाही, अनावृष्टी नाही, काही चिकनगुनिया नाही, साईन फ्लू नाही, कोरोना नाही. आणि या मनाचं विशेष वैशिष्ट्य काय होतं, रोज 8 बार सुवर्ण द्यायचा, 64 तोळे. आता जर हा असा मनी मला भेटला तर किती बरं होईल, किती बँक बॅलन्स करून ठेवल. हा सूर्याचा मणी दिलेला समंतक मणी सत्राजिताने गळ्यात घातला आणि द्वारकेत फिरायला लागला. आता एखादा दागिना केला तर बाई गावभर फिरते की नाही? एवढीशी नथ केली तर सगळ्या गावभर. पाटलीन मोठी तोलाची नथ माझी.
नाही, एका बाईनं अशी सुंदर नथ केली, बर घातली, पण कोणीच पाहेना आणि विचारेना, कोणीच पाहेना आणि तिला विचारणार नाही, का हो नथ केव्हा केली, कोणी केली, कशी काय आहे, केवढ्याची आहे, किती तोळ्याची आहे. त्या बाईनं काय केलं, घराला आग लावली आणि लोक जमायला हे पहा आग लागली, हे पहा आग लागली. गोपाल कृष्ण. वासुदेव यायचे 9, यायची घड्याळ जरा लांबची असावी, खूप लांबून आले असतील मुंबई पुण्याला. गोपाल कृष्ण. एक पोरगीच उठत नाही म्हणे, लवकर आवरत नाही म्हणे. देवाची कृपा आहे का? तो मणी घातला आणि स्यमंतक मणी घालून तो द्वारकेत फिरायला लागला आणि त्या मण्याचं इतकं दिव्य तेज होतं की प्रत्येकाला वाटायला लागलं प्रत्यक्ष सूर्यनारायण देवाला भेटायला आले का. भगवंताने सांगितलं, अरे हा सूर्याचा भक्त सत्राजित आहे. एक दिवस भगवंताची आणि सत्राजिताची भेट झाली आणि देवाने त्याला म्हटलं, अरे हा मणी तू राजाला दे. का? हा जर मणी राजाजवळ राहिला तर सगळ्या राष्ट्राचं कल्याण होईल आणि हा मणी तुझ्याजवळ राहिला तर धनाच्या मागे 15 प्रकारचे अनर्थ आहे, अनर्थ होईल. परंतु याला असं वाटलं देवाला त्या मण्याचा मोह झाला की काय. देवाला काही मोह असतो का? अरे उलट आपल्या जवळ जे आहे ते देवाला समर्पित केलं पाहिजे, आहे ते सकळ कृष्णासी अर्पण. परंतु त्या सत्राजिताला असं वाटलं देवाला मोह झाला का, त्याने काही मनी दिला नाही. भगवंताने राष्ट्राच्या आणि त्याच्या हिताकरता सांगितलं आणि त्याला वाटलं देवाला मोह झाला का, खरा तर मोह सत्राजिताला झाला. एक दिवस सत्राजिताचा भाऊ आहे प्रसेन, याने तो मणी गळ्यात घातला आणि तो वनात गेला. वनात गेला असताना त्याला एका बलाढ्य सिंहाने मारलं. तो मणी पाहून चमकणार, आणि त्या सिंहाने तो मणी आपल्या गळ्यात धारण केला आणि त्या बलाढ्य सिंहाला एका बलाढ्य अस्वलाने पाहिलं आणि त्या अस्वलाने त्याला मारलं आणि तो मणी घेतला आणि आपल्या गुहेत निघून गेला. आता प्रसेन वनात गेला, 4-5 दिवस झाले घरी आला नाही. मग तो सत्राजित म्हणायला लागला, अगं आपल्या पत्नीला बर का, ऐका, इकडे लक्ष द्या, येणाऱ्या लिहू द्या, तुम्हाला काय करायचं तुमच्या डोक्यावर येऊन बसायला. काय सांगत होतो? काय सांगत होतो सांगा. म्हणून कथेत लक्ष ठेवलं पाहिजे. इतकी एकाग्रतेनं कथा ऐकली पाहिजे. रात्री गाढ झोपेत 2 वाजता उठून विचारलं तर सांगता आलं पाहिजे. कथा घरी जरी ऐकू येत असली ना तरी कथा सांगणाऱ्याच्या समोर येऊन बसून ऐकली पाहिजे, म्हणजे ती 16 आणे चित्तात ठसत असते. सत्राजितानं आपल्या पत्नीला सांगितलं, अगं मला कृष्णानं मणी मागितला होता, प्रसेन आला नाही, मला असं वाटते यानंच प्रसेनाला मारला असेल आणि मणी घेतला असेल, पण हे काही नक्की नाही, कोणाला काही म्हणू नको. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
आता काय महाराज, त्या प्रसेनाच्या बायकोना दुसरीला सांगितलं, दुसरीनं तिसरीला, तिसरीनं चौथीला. एखादी बातमी जर गावभर करायची असली ना, एखाद्या माऊलीला सांगा, बिना पैशाचं वर्तमानपत्र सगळ्या गावभर सांगते तुम्हाला, सांगू नका कोणाला. एकीनं दुसरीला, दुसरीनं तिसरीला. करणे करणे जपंजना, सांगते तुम्हाला आणि सांगू नका कोणाला. एखादी बातमी गावभर करायची, एखाद्या महिलेला सांगा, बिना पैशाचं वर्तमानपत्र सांगते तुम्हाला आणि सांगू नका. करणे करणे जपंजना. हे सगळीकडे बातमी आता फिरायला लागली. मराठीत सांगू का? व्हायरल व्हायला लागली. हो, मराठी सांगितलं म्हणजे कळते, आता मला येत नाही इंग्रजी, काय करायचं. सांगते तुम्हाला आणि सांगू नका कोणाला. आता ही बातमी सगळ्या गोकुळात द्वारकेत पसरली आणि भगवंताच्याही कानावर आली. भगवंताला इथं आळ आला. लक्षात घ्या, या कथेतून काय शिकायचं.